तर बघा पावसाची सुरुवात, पावसाने सुरुवात कशी केली. एकदा आभाळगत झाले, जोरदार पाऊस. कसं काय कामधंदा बघायचा, कसं काय कामाला जायचं, आणि अशा पावसात कामं कुठं मिळायची? अहो वापसाच नाहीत रानांना, कुठून कामं? हा पाहिलं का कशी पाऊस चाललाय ह्यो? बंदच नाही, सारखा येतोय जातोय येतोय जातोय, बंदच नाही. आता किती वेळ चालेल हे त्याचं काय सांगता येत नाही बरं का. आभाळ एक झालाय सगळं, वाढला सगळा पाऊस. दरवाजा बंद असल्यामुळं टोम्या बाहेरच बसलाय, त्याला आतमध्ये जा, दरवाजा उघडावा लागेल त्याला. कसं काय करायचं भावा ना बहिण सांगा आता तुमच्या मनात. काम काम करा काम करा नुसती म्हणत्यात. हा काय पटन ती पटू बुवा. काय असलं वातावरण, काय पाऊस. जाई टोम्या बसायचं ना तुला आतमध्ये, दरवाजा उघडतो त्याला. हम्म जा ना उठ, जा नाही तर बस. काय करायचे मला नेमकं? हम्म चांगलं जोरात आलंय, बसतो आपला खाली. काय मग आता पावसात काय करणार आहे तेव्हा? पावसा पाण्याचं गार लागायला लागलं बाबा. जेवण केलं ते गार लागायला लागलं मला.
हे काय असं त्या दिवशी बाजारात गेलो ना असा चोथडा झाला बाजाराचा अख्खा, त्याच्यामुळं दाजीचं डोकं चाला नाही बघ. कसं काय जावं भावानं बहिणीनं बिझनेस करायला तरी. हे असा पाऊस येतोय सारखाच, कपडे बी भिजली, अंगावर गोधाडी घेऊन बसावं वाटतंय बा, असं वाटतंय मला, दुसरं तर काय नाही बा. वातावरण आणि लोकांचं तर म्हणणं काय याचं नुसतं हीच कंटिन्यू, पाऊस आला आणि गेला ना आला आणि गेला, मग आता काय तुम्हाला नाचून वा डोक्यावर उभा राहून दाखवायचे का? काहीतरी आपलं बोलायचं नेमकं. तर जाऊ द्या भाऊ ना बहिण, आपल्याकडं अशा पद्धतीने जोरदार पाऊस चाललाय, जोर जोरदारला पावसाने, आता जोरदारला पावसाने. तर तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चाललाय नक्कीच सांगा बाबा. अशा पद्धतीने जो पावसाने जोर धरलाय आपल्याकडं. वातावरण कसं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे का नाही, मस्तपैकी करमाय जोग. हं? बघा तिकडे डोंगर, असा पाऊस म्हणल्यावर काय बाहेर निघायला चान्सच नाही राव. हं? काय निघायला चान्स आहे घराच्या बाहेर.
एक शेड मारलं म्हणून बरं झालं आपलं बसाय उठायला इथं, नाही तर असं तुम्हाला म्हणजे दाखवलंच नसतं आलं बरं का मला. आता किती वाढू झाला आहे, जोराचा पाऊस चाललेला आहे हो. वाढतंय कमी होतंय, वाढतंय कमी होतंय. ही वातावरण झालंय मोस महाबळेश्वर, जसं वातावरण महाबळेश्वरमध्ये असतंय तसं वातावरण निर्माण झालंय इथं. एकदा गेलतो मागं मी महाबळेश्वरला फिरायला, परत नाही चान्स आला गड्या फिरायला आपल्याला महाबळेश्वरला इकडं तिकडं. पण आता पाऊस उघडल्याशिवाय काय, थंड थंड हवेचं ठिकाण म्हणलं तर महाबळेश्वर. वाढतोय कमी होतोय, वाढतोय कमी होतोय. बरं हे चांगलं मोठा येईना बी पडून जायना बी मोकळं बी व्हायना ना, असं ऊन बी पडाना खडंग. ऊन पडल्यावर काहीतरी करता बी येतंय ना नेमकं. हे असं म्हणल्यावर काय, बघा तिकडे डोंगराकडे, डोंगराकडे बघा, डोंगराकडे जममध्ये पाऊस चाललाय. पत्राचा आवाज येतोय की नाही राव तुम्हाला? जनावराकडं जनावराकडं डोक्यावर आपल्या गुणी घेतली जनावराकडं. आता जनावर चालल्याशिवाय पर्याय नाही, त्यांना उपाशी ठेवायची घरी. वाढलं इकडं बघ बरं मागं किती घे काय. अरे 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 इथं तर लई जम झालं इकडं, एक आभाळ झालंय, चौखड आभाळ झालंय तो का तिकडं बघा. गार लागतंय, गार लागतंय, गार लागतंय.
आभाळ एक झाला, गाळ झाला आभाळाचा, गाळ झाला आभाळाचा पार गार लागायला लागलं वातावरण. म्हणजे चांगल्या पद्धतीने पाऊस चाललेला आहे. तर बघा आपण हे गुलाबाचं झाड लावलेलं, लाल चॉकलेटी कलरचं गुलाब आहे हा, याला आलंय. आणि इकडच्या साईडला ते आहेत ना, त्याला चार पाच कळ्या आल्यात, पांढरे गुलाबी, पांढरे गुलाब. ह्याला बी हे बी फुटले आज, पलीकडं लावलेलं ती बी फुटले. याला दोन कळ्या आलेल्या आहेत, एक चांगलं फुललंय आणि एक कळी आहे. उद्याच्याला मला वाटतं ती कळी होईन. काय सारखं येतंय जातंय येतंय जातंय नुसतं. कपडे भिजलेली वाळली आणि वाळलेली भिजली. आता जरा कमी झाला बरं का, कमी झालं थोडं. काय याचं बिनभरोशी काम आहे, वाढतंय कमी होतंय लगेच, गप कोणी रप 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 जोरात येतंय लगेच. मग आभाळ कसं एक झालंय सगळं. इकडं आहे का पाठीमागं आता बघा, तिकडं भरपूर पाऊस चाललाय बरं का, मागून आलंय राहू परत. हे काय वर मागून आहे ना चांगलं का पांढरा शिपीत झालंय नुसतं मागून. बघा वाढलं. तुम्हाला मी काय सांगितलं तर पाऊस वाढणार. आवाज येतोय का पत्र्याचा? मागून पांढरं शिपीत झालंय, वाढलं बघा जोरात. कसं काय करायचं आहे पावसाचं?
हे असं बाहेर घराच्या बाहेरच निघून देना पाऊस.